कुठं गेला हा? बाप रे, कायद्याचा पुस्तक असा टेबलावर ठेवून वाचायचा, हा चोरून लपून वाचत आहे. पुस्तक मोठा दिसते, पण हा बेजारला वारी काऊन करते? कुछ तो गडबड है दया, जाऊनच पाहतो. Control Japan control. छी छी छी, जर्मन भाऊ अशा पुस्तक वाचत आहे. अ भाऊ, अ भाऊ रे, अ भाऊ,
काय झालं बे? हा, एवढ्या ना आवाज मारायचा हो का? आता अटॅक येऊन मेलो असतो ना मी.
बाप रे, एवढं लक्ष लागला होता पुस्तकात,
मग मी का असा तसा पुस्तक वाचत?
मस्त बेजारला वणी करत होतास.
अरे तर का मी असा तसा पुस्तक वाचत होतो का?
हा,
नवनवीन जीवनावर पुस्तक वाचत होतो.
अरे नवनवीन जीवन की नवीन नवीन अप्सरा. अ, अ, अ.
तू ब तू बघितलास?
मग
मग दे पैसे दे.
कशाचे?
अबे चोरून पुस्तक पाहण्याचे पैसे दे.
आता तूही मस्त उदयगिरीने वाचत होतास ना. येऊ दे साहेबांना नाव सांगतो.
बे जपान्या नको बाबा, <laughs> नको सांगूस. पैसे वगैरे नको देऊ. वाटल्यास मी तुला वाटल्यास मी पाच सहाशे रुपये देतो.
बाप रे, तुझ्याकडे एवढे पैसे आले कुठून?
हा,
तीन महिने झाला भाऊ, साहेबांना पगार नाही केला.
पगार नाही केला?
पिचूरने तर नाही दिलं ना?
नाही नाही नाही, साहेब पगार करणार आहेत आज आपला, म्हणून हे पुस्तक आणले आहे ना मी, उदारीवरच आणलो.
वा भाऊ, इकडे पोटाची भूक भागत नाही आणि असे पुस्तक तू उधारीत आणते.
हा हा हा
तू पुरुष नाही, महापुरुष आहेस. तू पुण्यतिथी साजरी करायला पाहिजे,
बे मी का मेलो का बे? पुण्यतिथी साजरी करतो मग.
तू जयंती साजरी करायला पाहिजे.
हा जयंती. अबे तरी पण मी मेलो का बे? मूर्खा, त्या पुतळा बांधतो तो माझा प्रश्न आहे.
येऊ दे साहेबांना नाव सांगतो.
कोणाचा?
तुझ्या तुझं नाव सांगतो.
मी तुझं नाव सांगतो. मी तुझं नाव सांगतो.
अबे तुझा सांगतो बे, अबे तुझा सांगतो.
अबे मी तुझा सांगतो. तुझा
अबे तुझा.
बे
काय गडबड चालली आहे बे मूर्खांनो?
साफसफाई करत होता जी.
अरे नुसती गडबडच कराल की काही कामधंदे कराल? हा मूर्ख कुठले. अबे तुम्हाला काय काम सांगितलं होतं मी?
हो, ते स्टॅम्प पेपर स्टॅम्प पेपर आणायला.
मग आणले स्टॅम्प पेपर?
हो
आणलं जी.
दाखव.
आण स्टॅम्प पेपर आण.
Sir, this is stamp paper. Stamp paper, stamp
काय आहेत बे
stamp paper
paper.
मूर्खांनो, मी तुम्हाला पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर आणायला सांगितलं होतं, तुम्ही हे शंभर शंभर रुपयाचे पाच स्टॅम्प पेपर घेऊन आणले.
अजी वापस आलो नसतो ना का?
पाय दुखले नसते आमचे.
पाय दुखले नसते का डबल डबल? त्याच्यासाठी आम्ही एक प्लॅन केलो ना, पाचशेचा नव्हता तर शंभर शंभरचे पाच आणलो, जास्तही दिसते जास्त दिसते ना.
मग आता याचं मी काय करू?